10 लाखासाठी चरित्र्यावर संशय घेऊन छळ. माहेरहून 10 लाख रुपये आणण्यासाठी चरित्र्यावर संशय घेऊन सासरच्या लोकांनी मानसिक व शारीरिक छळ केल्याची तक्रार Solapurच्या ईशा सुधीरकुमार श्रीराम, वय वर्ष 27, सध्या राहता युनिक टाऊन, हैदराबाद रोड, Solapur या विवाहितेने सोमवारी MIDC police ठाण्यात तक्रार केली आहे. या प्रकरणी पती सुधीरकुमार श्रीराम, सासू ललिता श्रीराम, सासरा नारायण श्रीराम, राहता बीबीकोट मणे दोमानकांड, जिल्हा कामारेड्डी, तेलंगणा यांच्याविरुद्ध भारतीय दंडविधान 498 अन्वये गुन्हा नोंदवला आहे. फिर्यादीचे तेलंगणातील दोमानकोंड येथील नमूद पतीशी विवाह झाल्याने त्या 10 सप्टेंबर 2023 ते 19 नोव्हेंबर 2023 या काळात सासरी नांदत असताना तुझ्या नावावर गावात सुपर मार्केट टाकायचे आहे, यासाठी माहेरहून 10 लाख रुपये घेऊन येण्यासाठी पतीसह सासू सासऱ्यांकडून मानसिक व शारीरिक छळ केला जायचा. याशिवाय पैसे आणावे म्हणून चरित्र्यावर संशय घेऊन तुला कोणतेच काम जमत नाही असे टोमणे मारून मानसिक छळ केला.